हिंदू हृदयसम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा अतिशय जवळचा चंपा सिंघ थापा थापा आडनावाने घात केलं. चंपा सिंघ थापा यांनी मातोश्री बंगल्यावर आयुष्याचा अर्धा भाग हिंदू हृदयसम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची सेवा केली. शिवसेना प्रमुखांनी दत्तकपुत्र सारखा सांभाळला. ही जगाला माहिती असलेली गोष्ट आहे. थापा यांच्या गावाकडच्या एक राज नावाचा नेपाली, त्याचा नाव थापा नव्हता पण तोच मास्टर थापा म्हणून नाव लावायला लागला. चंपा थापांच्या संपर्कात राहिला. जसे जसे दिवस त्याने तिथे काढले तसे त्याला हुबेहुबी कॉपी करायची सुरुवात केली. मग त्यांनी आपला डाव साधायला सुरुवात केला. जसा की शिवसेनेचे कार्यकर्ते, नेते ह्यांच्या संपर्कात राहायला सुरुवात केली. हे चंपा थापाला कळतच नव्हता, कारण तो साहेबांसोबत मातोश्रीवर असायचा. शेवटी त्यांनी लोकांसमोर रुद्राक्ष घेऊन जन त्यांना विनंती करणं, त्याला कशाची गरज आहे तो समोरचा माणूस ओळखून त्याला मदत करायचा. अजूनही खूप काही सांगायचं आहे, पण पुढच्या भागात भेटू. त्यासाठी BGB TV ला सबस्क्राईब करा.
ताज्या बातम्यांसाठी सबस्क्राईब करा BGB TV Marathi आणि बेल आयकॉन प्रेस करा.